आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपले उखाणे आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा. आपला उखाणा असा आहे, एकादशीला करावी विठ्ठलाची वारी, राव आहे माझे खूपच भारी. एकादशीला करावी वारी विठ्ठलाची, राव आहे माझे खूपच भारी. आता उखाणा दुसरा आहे, विठ्ठलाला गळा शोभे, विठ्ठलाला गळा शोभे, तुळशी पत्राचा हार, तुळशी पत्राचा हार, रावांसोबत करते मी सुखी संसाराची जबाबदारी पार. आता उखाणा आहे तिसरा, उखाणा ऐकायला सर्व करतात खूपच घाई. उखाणा ऐकायला सर्व करतात खूपच घाई. राव माझे विठ्ठल, राव माझे विठ्ठल, त्यांची रुक्मिणी. पंढरपुरामध्ये आहे रुक्माई आणि विठोबा. पंढरपुरामध्ये आहे रुक्माई आणि विठोबा. रावांचे नाव घेते कार्यक्रमाला आली शोभा. रावांचे नाव घेते कार्यक्रमाला आली शोभा. टाळ मृदुंग वाजते, टाळ मृदुंग वाजते, मुखी विठ्ठलाचे नाम, मुखी विठ्ठलाचे नाम. मी रावांची सीता, मी रावांची सीता, राव माझे राम, राव माझे राम.